नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राज्यातील खाजगी बालवाड्यातील शिक्षिका व सेविका यांचे प्रलंबित प्रश्न सोडविण्याबाबत सोलापूर शहर पूर्व प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर सोलापूर यांच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्यात खाजगी अनुदानित व विना अनुदानित प्राथमिक शाळांना जोडून असंख्य बालवाड्या चालतात. तसेच काही महिला मंडळेही बालवाड्या चालवतात. परंतु बालवाड्यांना शासनाचे कोणतेही नियम अथवा मान्यता नाही. त्यामुळे येथे काम करणाऱ्या शिक्षिका व सेविका यांचे फार मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण होत आहे. शिक्षणाचा पाया असलेला बालवाडी हा घटक शासनाकडून पूर्णपणे दुर्लक्षिला गेला आहे. सदर तरी आमचे प्रश्न त्वरित सोडविण्यासाठी शासनास नम्र विनंती. बालवाड्यांचे महत्त्वपूर्ण प्रश्न असे आहेत. शासनाने नियुक्त केलेल्या माननीय फौजिया खान शिक्षण राज्यमंत्री यांच्या शिफारशी मान्य कराव्यात. प्राथमिक शाळांना जोडून व स्वतंत्र असणाऱ्या सर्व बालवाड्यांना शासन मान्यता मिळावी. बालवाडी शिक्षिका व सेविकांना सेवा शाश्वती व वेतन श्रेणी लागू करावी. बालवाडी शिक्षणाची संपूर्ण जबाबदारी राज्य शासनाने स्वीकारावी. बालवाड्यांना बालशिक्षण हक्क कायदा लागू करावा. बालवाडीचा अभ्यासक्रम निश्चित करावा. सर्व बालवाड्यांना शासनाने अनुदान द्यावे. बालवाडीच्या मुलांना शालेय पोषण आहार दिला जावा आणि बालवाडीची वेळ सर्वत्र समान असावी, अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले.
बालवाडी शिक्षणाचा पाया बालवाडीपासून सुरुवात होतो, पण बालवाडी या विभागाला आणि बा बालवाडीच्या शिक्षकांना काहीही किंमत नाही आहे आणि त्यांना पुरेपूर असं पगार, मोबदला असं काहीच मिळत नाही. ते शासनामध्ये कन्वर्ट व्हावं आणि शासनाकडून आम्हाला वेतन मिळावं अशी अपेक्षा करून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला लेटर देण्यासाठी इथं जमलेलो आहोत.
कदापि आम्हाला मान्य नाही, त्यांना पण मान्य नाही. आणि शासनाला आमचं एवढं विनंती आहे की बालवाडीसाठी त्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन त्यांना शासनाचा पगार द्यावा आणि शासनाचं मान्यता मिळावा बालवाडीसाठी. इतके वर्ष झगडत आहेत तरी पण शासन त्यांचं काही लक्ष देत नाही. म्हणून आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. जर यापुढं आमच्या मागण्या मान्य जाई केलं जात नाही तर आम्ही यापुढं सर्व बालवाडी शिक्षक कर्मचारी मिळून आम्ही सगळ्या आंदोलन, तीव्र आंदोलन करणार आहे.
संस्थेकडून आम्हाला कमी पगारात काम करावं लागतं. शासनाकडून काही अपेक्षा ठेवलो आम्ही. आम्हाला पण वाटतं की आमची मुलं पण शिकावं म्हणून. आम्हाला कमी पगारात मुलांचे शिक्षणसुद्धा होत नाही येतं आणि घरात पण आम्हाला शाळेतलं काम सो त्याच्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरी कामे करावी लागतात.